लहान मुलांचे बोरन्हाण का केले जाते जाणून घ्या यामागची कारणे. नववर्षातील पहिला आणि पौष महिन्यातील मुख्य सण मकर संक्रांती. येत्या पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या काळात तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तसेच पतंग उडवणे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण घातले जाते. एक ते तीन वर्षांच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. पण बोरन्हाण म्हणजे काय, ते का घातले जाते हे अनेकांना माहीत नाही. जाणून घेऊयात यामागची कारणं. बोरन्हाण का घालतात? मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची ही परंपरा आहे असे म्हटले जाते. लहान मुलांना या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे अर्थात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. तसेच ही फळे त्यांना खाऊही घातली जातात. कधी करावे बोरन्हाण? मकर संक्रांतीपासून ते साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवशीपर्यंत मधल्या काळात कधीही करू शकता. बोरन्हाणासाठी कोणत्याही शुभ मुहूर्ताची गरज भासत नाही. या दिवशी मुलांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. तसेच हलव्याचे दागिने घातले जातात. बाळाच्या पाटावर बसून त्याच्या बाजूला रांगोळी काढली जाते. यावेळी अनेक खेळ खेळून मुलांना बोरन्हाणाचा कार्यक्रम हा उत्साहात पार पडला जातो. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.